कितीतरी वेळा आपल्याला दुसऱ्यांच्याकडे बघून असं वाटतं की त्याचं लाईफ किती हॅपी आहे, तो किती सेटल आहे आणि मग नकळत आपल्या मनामध्ये comparison चा खेळ चालू होतो. सो हाय, मी Rutuja आणि आज मी तुमच्यासोबत एक असा विचार शेअर करणार आहे जो आपल्या सगळ्यांच्या मनात नेहमी येत असतो, ते म्हणजे comparison. माझं अनेक वेळा असं झाले की जेव्हा मी सोशल मीडियावरती एखाद्याची रील बघतो किंवा एखाद्याचा पोस्ट बघतो, कोणतरी छान फोटो टाकला असेल किंवा कोणतरी फिरायला गेलेले रील दाखवले असेल, तर त्यांच्याकडे बघून आपल्या मनात असे वाटतं की वाव, हे किती छान यांचा फोटो आहे किंवा हे किती छान फिरायला गेलेले आहेत. पण आणखीन एक मनात विचार येतो तो म्हणजे हे खरंच तसंच आहे का? आपण एक गोष्ट लक्षात घेतच नाही की सोशल मीडियावर जे काही दाखवलं जातं ते सगळं प्री प्लॅन असतं. म्हणजे perfect angle, perfect light, perfect editing, perfect filter. So हे सगळं लावून जे दाखवायचं आहे आपल्याला तेच दाखवलं जातं आणि ते पाहून आपल्याला असं वाटतं की माझ्यामध्ये इंटरेस्टिंग काही नाही, माझ्या लाईफमध्ये इंटरेस्टिंग काही नाही किंवा मी इंटरेस्टिंग पर्सन नाही. आणि मग comparison चालू होतो, कोणतरी सक्सेस मिळवतोय, कोणतरी ट्रॅव्हल करतंय, कोणाचं तरी रिलेशनशिप खूप परफेक्ट आहे आणि मग आपल्या मनामध्ये एक चोरटा विषय येतो, तो म्हणजे मी माझ्या लाईफमध्ये काय करते, माझ्या लाईफमध्ये हे सगळं कधी होणार, म्हणजे मी काहीच करू शकणार नाही का? आणि मग जेव्हा मी स्वतःला अनालाइज केलं तेव्हा मला हळूहळू समजायला लागलं की हे सगळं सोशल मीडियावर आपल्याला दिसते ते पूर्ण आपल्याला दाखवलं जात नाही. दुसऱ्याने सक्सेस मिळवलं तर त्याच्या पाठीमागची जी हार आहे, त्याने घेतलेली जी मेहनत आहे, त्याला आलेले त्या संदर्भात स्ट्रगल आहे, ते सोशल मीडियावर दाखवलं जात नाही. सोशल मीडियावरती मग इंस्टाग्राम, यूट्यूब यावरती दिसणारे जी माणसं आहेत, जे क्रिएटर्स आहेत, त्यांचं सोशल मीडियावरती आणि त्यांचं पर्सनल लाईफ यामध्ये खूप डिफरन्स असतो. आणि जसे आपण त्यांना प्रत्यक्षात भेटलो तर आपल्याला देखील प्रश्न पडेल की हे ऑनलाईन तर असे दिसतात, म्हणजे असं त्यांचं बिहेवियर आहे आणि मग आता हे असे वेगळे आहेत. कोणी आपल्याला सोशल मीडियावरती नेहमी हसत दिसत असतो पण त्याच्या लाईफमध्ये पण काही ना काहीतरी घडलेलं असतं. कोणी सक्सेस सेलिब्रेट करत असेल सोशल मीडियावरती तर त्याच्या पाठीमागे त्याचं अपयश पण असतं, त्यातून तो गेलेला असतो. यातून आपल्याला एक समजतं की आपण सगळेजण काही ना काहीतरी लपवतच असतो. आणि मग मनात प्रश्न आला की आपलं स्वतःचं लाईफ आपण इतरांशी का मोजतोय? तर हे अंडरस्टँडिंग करून घेणं का गरजेचं आहे, कारण इतरांचं जे परफेक्ट लाईफ आहे ते बघून कधी कधी आपण आपलं इम्परफेक्ट लाईफ आहे ते कमी समजायला लागतो. म्हणून आपण स्वतःला हे रिमाइंड केलं पाहिजे की सोशल मीडियावरती जे काही दाखवलं जातं ते त्याच्या लाईफमधला एक टप्पा आहे, पूर्ण त्याचं लाईफ नाही आहे. लाईफ म्हणजे फक्त हॅपी मुमेंट्सच नाही, लाईफ म्हणजे रिअल मुमेंट्स आहेत ज्यामध्ये स्ट्रगल येतो, सॅडनेस येतो, हॅपीनेस येतो, विक्टरीज येतो. ह्या सगळ्यांनी मिळून आपलं लाईफ बनतं. आणि म्हणूनच आपण स्वतःला हे वारंवार सांगितलं पाहिजे की जे दुसऱ्यांच्या लाईफमध्ये आपल्याला दिसतं त्याच्या पाठीमागं खूप गोष्टी लपलेल्या असतात ज्या आपल्याला माहीत नसतात. आणि आपल्या सगळ्यांचं लाईफ वेगवेगळं आहे, त्यामुळे आपल्या लाईफमध्ये येणारे चढ उतार, प्रॉब्लेम्स हीच आपली खरी रिअल स्टोरी असते. तर आपण परफेक्ट राहण्याचा प्रयत्न थोडा थांबूया आणि ग्रेटफुल राहण्याचा प्रयत्न करूया. जर का हा तुम्हाला थॉट रिलेटेबल वाटला असेल तर तुमच्या मित्रांसोबत हा video नक्की शेअर करा, लाईक करा आणि याबद्दल तुमचं काय मत आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching my video. Bye bye.